नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका. सध्या बघायला गेलं तर राज्यात बरेच ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. राज्यात रातपाळी करून पाऊस अनेक ठिकाणी जोरदार हजेरी लावित आहे. त्याला मुख्यतः कारण बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये कमी दाब असल्याचा फायदा हा राज्यात पावसासाठी उपयुक्त ठरत आहे. येत्या काही काळात बंगालच्या उपसागरात एक नवीन चक्रीवादळ विकसित होत आहे. त्याचा मुख्यतः प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. त्यामुळे नक्कीच शेतकरी मित्रांनी सर्व हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण तुमच्या गावाचा व जिल्ह्याचा अंदाज संपूर्ण समजून जाईल. अरबी समुद्रात जे चक्रीवादळ निर्माण झालं आहे त्याची दिशा अजून निश्चित नसल्यामुळे जो उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण किनारपट्टी आणि जो पुणे घाटमाथा परिसर आहे या परिसरात आपल्याला पावसाची रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची हजेरी लावताना दिसत आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर हा अधिक दिसत आहे. परंतु येत्या काही काळात राज्यात पुन्हा पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना दिसणार आहे. ढगाळ परिस्थितीचा विचार करायला गेलं तर मुंबई, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती दिसते. परंतु बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये पावसासाठी उपयुक्त वातावरण व जोरदार स्वरूपाचे वादळी व प्रणाली ही विकसित झालेली दिसत आहे. तिचा कुठेतरी प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला येत्या काही काळात दिसताना दिसत आहे. आता बघायला गेलं तर विदर्भात सध्या जरी पावसाचा जोर कमी असला तरी येत्या काही काळामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. परंतु जो उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा भाग आहे या भागांमध्ये मात्र पाऊस आपल्याला हजेरी लावताना दिसत आहे. आता जो बंगालच्या उपसागरात नवीन चक्रीवादळ विकसित होत आहे त्याची तीव्रता ही अधिक असल्यामुळे जो विदर्भ मराठवाड्याचा भाग असणार आहे त्या अनेक भागांमध्ये आपल्याला तुफान जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला येत्या काळात दिसण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त बंगालच्या उपसागरातील कमी दाब हे या चक्रीवादळानंतर शांत होण्याची देखील शक्यता आहे. आता आपण या अंदाज हा जिल्हा व गावावाईज बघू. तर तुम्हाला सांगतो, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर मालेगाव हा ह्या परिसरामध्ये आपल्याला 27 तारखेला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. तर दुपारनंतर ह्या वातावरणात बदल होऊन काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हजेरी लावताना दिसणार आहे. त्याचबरोबर इकडं वलसाड, सुरतचं देखील परिसर, नाशिक, नाशिकच्या आजूबाजूला निफाड, इगतपुरी, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. आता इगतपुरी, श्रीरामपूर, त्याचबरोबर इकडं वाडा या परिसरात आपल्याला पावसाचा जोर हा अधिक दिसेल. आता जो नाशिकचा उत्तरेकडील भाग असणार आहे ह्या भागात आपल्याला पावसाचं प्रमाण हे अधिक दिसणार आहे. मनमाड, त्याचबरोबर इकडं कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पैठण, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, पुणे परिसर, संपूर्ण पुणे परिसर, त्याचबरोबर इकडं पाहायला गेलं दौंड, बारामती, करमाळा, बीड, अकलूज, त्याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर. आता ह्या ज्या भागांमध्ये देखील आपल्याला पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर दुपारनंतर संध्याकाळच्या सत्रामध्ये पावसाचा जोर वाढून अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आता 28 तारखेला जो बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होतोय त्याचा तीव्रता ही आपल्याला भूभागावरती आलेली दिसेल. आता 28 तारखेपासून विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पाऊस आपल्याला हजेरी लावताना दिसणार आहे. बघायला गेलं तर नांदेड, नांदेडचा आजूबाजूचा परिसर व लातूरपर्यंत आपल्याला ह्या पावसाचा प्रभाव दिसेल. परंतु खास करून विदर्भाचा जो भाग असणार आहे, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली ह्या भागांमध्ये आपल्याला 28 तारखेला पावसाचा जोर हा वाढताना दिसेल. त्याच्यानंतर वातावरणात खूप मोठे बदल जाणवतील. ज्यावेळेस कमी दाब हा भूभागावरती येईल त्याची दिशा ही अजून देखील निश्चित दाखवलेली गेलेली नाही, परंतु हा कमी दाब ही चक्राकार स्थिती ही आपल्याला उत्तर भारतात निघून जाताना दिसत आहे. म्हणजे तिचा प्रभाव हा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र व कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र ह्या भागांमध्ये आपल्याला कमी दिसेल. परंतु 29 तारखेला ह्याच कमी दाबाचा प्रभाव राज्याच्या काही भागांमध्ये दिसण्याची शक्यता आहे. 29 तारखेला नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम, चंद्रपूर, त्याचबरोबर इकडं पाहायला गेलं नांदेड आणि त्याचबरोबर अमरावती ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हजेरी लावताना दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. परंतु एक गोष्ट आनंदाची अशी आहे की हा कमी दाब निघून गेल्याच्यानंतर, हे चक्रीवादळ निघून गेल्याच्यानंतर राज्यात कोणत्याही स्वरूपाचं पुन्हा बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक हवामान दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की राज्यात आपल्याला थंडी ही लवकरच हजेरी लावताना दिसेल. आता जो हा कमी दाब जो बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाला आहे त्याचा विस्तार हा अधिक असल्यामुळे जो विदर्भ मराठवाड्याचा काही भाग असणार आहे ह्या भागांमध्ये आपल्याला मोठाले पाऊस येत्या काही काळामध्ये झालेले दिसतील. 29 तारखेला मुख्यतः प्रभाव हा आपल्याला मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये झालेला दिसेल. आता नांदेडच्या काही भागांमध्ये 29 तारखेला देखील जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस काही पिकांसाठी नुकसानकारक देखील ठरण्याची शक्यता आहे. 29 तारखेला मध्यरात्रीनंतर हा पाऊस अहिल्यानगरच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला हजेरी लावताना दिसणार आहे. परंतु त्याचा मुख्यतः जोर हा नागपूर, विदर्भ, विदर्भाचा संपूर्ण भाग, चंद्रपूर, गोंदिया ह्या परिसरात आपल्याला तीव्र स्वरूपाचा दिसत आहे. 30 तारखेला हा कमी दाब हा आपल्याला रायपूर म्हणजे राज्याच्या उत्तर दिशेत निघून गेलेला दिसेल. त्याच्यानंतर राज्यातून पावसाचा जोर हा 30 तारखेला आपल्याला कमी होताना दिसेल. केवळ आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, त्याचबरोबर मराठवाड्याच्या देखील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आता जे कमी दाब बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये तयार झाले होते त्यांची तीव्रता ही कमी होऊन दोन्ही कमी दाबांचा प्रभाव हा आपल्याला नाहीसा होईल आणि त्याच्यानंतर राज्यात मात्र पावसाची उघड आपल्याला 1 तारखेपासून दिसायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर आपल्याला राज्यात थंडीचे प्रमाण वाढायला सुरुवात होईल. अशा प्रकारे हा राज्यातील होता संपूर्ण हवामानाचा अंदाज. आणि जर तुम्हाला आपले ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे अंदाज आपले आवडत असतील तर तुम्ही नक्कीच नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लाईक कराने आणि जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असाच प्रकारे डेलीच्या हवामानाचा अंदाजाचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलच्याद्वारे आपल्यापर्यंत मिळत राहील. जय हिंद, जय शेतकरी राजा, जय बळीराजा.